शेळीपालन हा एक असा व्यवसाय आहे, इथं स्वतः तुम्हाला स्वतः मालकालाच मेहनत करावी लागत असते, इथं पर्यायच नाही, त्याच्याशिवाय शेळीपालन सक्सेस होत नाही, लक्षात घ्या अगोदर. कारण तुम्हाला सांगतो, समजा सपोज हे बघा, तुम्ही माझी व्हिडिओ बघताय आणि मस्तपैकी मी माहिती वगैरे सांगतोय, तुम्ही काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत असता आणि त्या ठिकाणी मी रिप्ले वगैरे देतोय, किंवा समजा एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय की बाबा गोट्यामध्ये निर्जंतुकीकरण करण्यासाठी पोटॅशियम परमँगनेटचं पाणी मारत चला किंवा टाकटिक औषधाची फवारणी वगैरे करत चला. म्हणजे मी करतो का तिथं ती फवारणी वगैरे येऊन मी लेंड्या झाडतोय का तुमच्या शेळ्यांच्या? नाही, ते तुम्हालाच करावं लागत असते. एक गोष्ट लक्षात असू द्या. आता बरेच जणांचा विषय असतो की आमच्याकडे भरपूर वगैरे जमीन आहे, घरची पन्नास साठ एकर जमीन आहे, मोठा मी फार्म वगैरे करू शकतो, दहा पाच लाख रुपये घालू शकतो शेळीपालनामध्ये. पण होते काय तुम्हाला सांगतो, अडचणी कुठं निर्माण हो होतात बघा. समजा एखाद्या शेळीला मस्टॅटिस झाला, तुमचा नोकरीचा गडी काय म्हणतोय, मालक हसत हसत येऊन सांगतोय, मालक ह्या शेळीला मस्टॅटिस वगैरे झालेला आहे. म्हणजे कसं आहे, काहीच घेणं देणं नाही, त्याच्या बोलण्याच्या एक्सप्रेशनवरून, बोलण्याच्या टोनवरून तुम्हाला लगेच लक्षात येईल की बाबा त्या त्या नोकरीच्या गड्याला त्या शेळीला काय अडचण झालेली आहे, त्यानं त्याला म्हणजे काहीच परिणाम नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती ते हावभावसुद्धा दिसत नाहीत किंवा थोडीशी नाराजी आहे. किंवा आपण काय विचार करतो, समजा आता या बोकड चारा खात नाही तर मी काय विचार करतो, अरे बापरे एवढा जबरदस्त बोकड आहे, कमीत कमी दहा एक हजारला बोकड आता सध्या जाऊ शकतो, अचानक चारा वगैरे खाल्लेलं नाही, जर ते मेलं तर त्याचं नुकसान वगैरे झालं तर, ही मा एका म्हणजे एका मालकाची विचारसरणी हे असते. पण माझी काय समजा आता ह्याच ठिकाणी जर नोकरीचा गडी असेल तर बोकड चारा खायला गेले, हा जास्तीत जास्त सांगाल की बघा वा हे बोकड चारा खायला गेले, बस विषय संपला, काहीच घेणं देणं नाही त्याच्याशी. मग सांगायचा उद्देश एवढाच आहे की बाबा इथं पर्यायच नाही, मेहनत करावीच लागत असते. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला सांगतो, बऱ्याच जणांना असं वाटतंय शेळीपालन म्हणजे फक्त रोग, शेळ्यांचे रोग आणि त्यावरील उपचार म्हणजे शेळीपालन. अजिबात तसं नाही. तुम्ही असं म्हणू नका की बाबा आम्ही पेड ग्रुपमध्ये आता पाचशे रुपये दिले, हजार रुपये वगैरे दिले तर आमचं भरपूर प्रमाणामध्ये फायदा वगैरे होईल किंवा आपलं शेळीपालन म्हणजे दुसऱ्या जीवावर आपण चलल, तसं अजिबात नाही, तसं होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल आता मी मागे व्हिडिओ टाकलेला होता की रणदेबाईचा पेड ग्रुप वगैरे आहे, तिथं तुम्ही ॲड होऊ शकता, तिथं मी पण असतो. हे बघा मान्य आहे, तुम्ही पाचशे रुपये हजार रुपये जे काय ते फीस चालू आहे ते तुम्ही दिली, तिथं रणदेबाई तुमच्या शेळीपालनातला एक मुद्दा जे की तुमच्या अडचणी ज्या असतात, प्रथमोपचार असो किंवा कोणत्याही तुमच्या शेळीपालनातल्या ज्या अडचणी असतात ते तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी सॉल्व्ह झाल्या, बरं ठीक आहे चला मान्य केल्या, तुमच्या अडचणी रोगराईच्या कमी झाल्या, पण ते रोगराई कशामुळे उद्भवते ते महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल समजा चारा नियोजन, मेथी घास वगैरे लागवड केलेली आहे, नुसता युरिया खत, त्या फोर जी बुलेटला नुसते युरिया खत मी वापरत असतो, मग माझ्या शेळ्या माझावर वगैरे येत नाहीत, शेळ्या गाब राहत नाहीत, अशा अडचणी होतात. का होतात अशा अडचणी? चारा नियोजन व्यवस्थित नसल्यामुळं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. मला माहिती आहे, मग त्याला मग इंजेक्शन गोळ्या वगैरे दिल्या तुम्ही, मान्य आहे, कुठे डॉक्टरच्या सल्ल्यानं वगैरे देऊन घेतल्या इंजेक्शन वगैरे गोळ्या, पण मेन मुद्दा काय होतो शेळीपालनामध्ये की बुवा कुठं चुकते आपलं नियोजन हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं असं काहीच नाही की बुवा मला फक्त मी वेटरनरी डॉक्टर आहे आणि माझ्या शेळीपालन चालेल, नाही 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 स्वतः वेटरनरी डॉक्टर जरी जरी आपल्या जनावरांचा डॉक्टर शेळीपालन करायला बंद पडू शकतं मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो, शेड व्यवस्थापन, चारा नियोजन या शेळीपालनातला प्रत्येक बारकावा महत्त्वाचा आहे शेळीपालनामध्ये.
एक तो एक मुद्दा नुसतं पुढे पळत जमत नसतं. य एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आणि एक शेळीपालन करते वेळेस, बंदिस्त शेळीपालन करते वेळेस एक अत्यंत महत्त्वाची लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे काय, आपण कमीत कमी चाऱ्यावरती म्हणजे कसं आहे <coughs> सॉरी बारा प्रकारचा शेळी चारा खा खा खात असते, म्हणजे कित्येक असंख्य प्रकारचा चारा खात असते. आपण चार पाच चाऱ्यावरती त्या शेळीला बंदिस्त करतोय म्हणजे तुम्हीच विचार करा, तिथं जे घटक आपल्याला निसर्गरम्य म्हणजे जे शेळीला फिरस्ते शेळीला जे भेटतात ते जे घटक ते औषधांच्या मार्फत, खुराकाच्या मार्फत ते त्या शेळीला देणं गरजेचं आहेच. कारण तुम्हाला सांगतो, बऱ्याच ठिकाणी बंदिस्त शेळीपालनामध्ये पिल्लंच व्यवस्थित जन्मत नसतात. ते गिळ्या पोटाचे तीन पिल्लं दिलं तर तिसरं पिल्लू बारीक होऊन मरतंय आणि दोन पिल्ले दिले तर दूध पुरत नाही. हे असले काय तर गोष्टी होत असतात. ह्या अडचणी महत्त्वाच्या आहेत. मान्य आहे शेळीपालनामध्ये उत्पन्न वगैरे भरपूर आहे, पण तितकी माहिती तुम्हाला असायला पाहिजे. आणि हे बघा, तितकं अवघड पण काहीच नाही. म्हणजे आपल्याला काय वाटतंय, मला पण सुरुवातीला असं वाटायचं किंवा शेळीला सर्दी वगैरे झाली तर काय झालं, काय करावं काय नाही. मी तर एवढा ताण घेतला होता की मी ते एंडोस्ट्रॉम फेंडोस्ट्रॉम शेळीपालन सुरू करायच्या अगोदरच मेडिकल भरलेलं होतं किंवा काही झालं तर. रियालिटी बघायला गेलं तर तितक्या काहीच अडचणी येत नसतात मित्रांनो. भरपूर अजून म्हणजे तुम्हाला सांगतो बऱ्याच अडचणी आपण स्वतः सॉल्व्ह करू शकतो. हां, सुरुवातीला एक दीड वर्ष दोन वर्ष तुम्हाला घासावं लागणार आहे. इथंच काय मग शेळीपालन राहू कोणताही व्यवसाय राहू, तिथं तुम्हाला मेहनत तर करणंच आहे भाऊ. सांगायचा उद्देश एवढाच आहे की बाबा जो स्वतः मालक जर राबत असेल तर त्या ठिकाणी शेळीपालन इतकं उत्पन्न कशातच नाही सध्याच्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला सांगतो आता मटणाचे रेट बघा, तुम्ही इंस्टाग्रामला वगैरे कुठंही जर चॅनल उघडलं तर त्या ठिकाणी मटणाचे रेट बघा, काय जबरदस्त सीन सीन चालू आहे. बोकड अक्षरशः म्हणजे शॉर्टेज झालेला आहे, एवढाच भयानक वातावरण झालेलं आहे. एवढं पिल्लू आता तुम्हाला दाखवतो, आता हे पिल्लं आहेत ना ते सरळ पाच पाच सहा सहा हजारला सध्या विक्री करू शकतो मी या पिल्लांची सध्या. आता तुम्हाला बोकड दाखवतो मी. आता बघा, हा जो बोकड आहे ना, हा म्हातारी शेळी आहे आपली, ह्या म्हातारी शेळीचा हा बोकड आहे. हा बोकड हा बोकड बघा, तेच बघा, कांती बघा, आठ नऊ हजारला सर आता आता सध्या आज जाईल तो आठ नऊ हजार रुपयाला. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि शेळी उलट गाभण आहे आता सध्या, एक तीन साडेतीन चार महिन्याचा धरा बोकड, साडेतीन चार महिन्याचा सरळ बोकड आहे. सांगायचा उद्देश मला एवढाच आहे, शेळीपालनामध्ये भरपूर उत्पन्न आहे, पण कष्ट स्वतः करावं लागेल भाऊ, दुसऱ्या जीवावर नाही. कारण जो चारा वैरणी आहेत त्याला खुरपणी कुरवणी, शेळीपालन म्हणजे फक्त लेंड्या म्हणून वैरण टाकणं आहे का, चारा वैरणीची निगा करणं महत्त्वाचं आहे. किंवा आपलं शेड व्यवस्थापन हिवाळ्यामध्ये, आता एक टॉपिक सेपरेटली मी घेणार आहे जी की हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांचा विषय असतो, बऱ्याच जणांचा म्हणजे खरंच आहे की हिवाळा म्हणजे शेळीपालनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत म्हणजे चांगला, श म्हणजे पावसाळा संपला शेळ्यांचा रोग वगैरे वगैरे हटतो, पिल्लांचं चांगलं संगोपन होतंय, ह्या सर्व गोष्टी हिवाळ्यामध्ये म्हणजे चांगलं वातावरण असतं वरण असते शेळीपालनासाठी. पण तरीसुद्धा एक अडचण होत असते, ती अडचण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगणारच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कारण अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढे येणार आहेत, जेणेकरून आता आपण भरपूर चारा नियोजन आपल्याला करायचं आहे, भरपूर प्रमाणामध्ये शेळ्या वगैरे वाढवायच्या आहेत. पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत कमीत कमी म्हणजे एक लहान मोठी संख्या एक चाळीस पन्नासच्या जवळपास राहील आपली. आणि मी माझी वाटचाल कशी करतोय त्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही Rebel star farm ला सबस्क्राईब करू शकता. काही अडचण असेल तर नक्की विचारू शकता, प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय आहेच. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.